एकच पर्व.
ओबीसी सर्व. हम सब एक है, हम सब एक है. सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा विजय. सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा विजय. हम सब एक है.
रद्द करा, रद्द करा, कुणबी नोंदी रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
कुणबी नोंदी रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
मी पाटण तालुका अध्यक्ष. आज आपले अनिल लोहार असतील महाराष्ट्र तालुका अध्यक्ष, आपले बबन बबन चोरे आहेत आपले सातारा तालुका आपले संघटक. आपण जे आपल्या ज्या कुणबी नोंदणी आपल्या केलेल्या आहेत, त्या कुठेतरी आमच्या समाजाच्या कुठेतरी उरावर किंवा इथून पुढे आमच्या समाजासाठी काहीतरी आपण जे योजना भेटणार आहे, जर सर्व मराठा लोक आले तर आम्हाला कोणताही फायदा इथून पुढे भेटणार नाही. जे आता आमच्या सरपंच पण फायदा होऊ शकत नाही. आपला ग्रामपंचायत सदस्य म्हणा, आता कुठेतरी आमचा संघटन कुठेतरी ओबीसी बांधव पुढे येत आहे, हे पण आमच्या सदस्य पण होऊ शकणार नाही इथून पुढे. त्यासाठी आमच्या ज्या कुणबी नोंदणी आहेत ना, त्या कुठेतरी रद्द व्हाव्यात, ही आमची सर्वांची मागणी आहे. चंद्रकांत सुतार, अधिक लोहार, अधिक सुतार, सचिन चव्हाण, श्रीकांत पतंगे आणि आपले पदाधिकारी आमचे पूर्ण पाटणाकडून आलेले आहेत. त्यामुळे आमच्या त्यांचा जाहीर पाठिंबा आम्हाला सातारा सातारा जिल्ह्यात आपण जोडलेला आहे.